आषाढी एकादशी निमित्त मौजे चिंचाळा तालुका बिलोली जिल्हा नांदेड येथे कृषी वारकरी दिंडी आयोजन केले. माननीय जिल्हा कृषी अधीक्षक नांदेड यांच्या संकल्पनेतून आषाढी एकादशी निमित्त कृषी वारकरी दिंडी कृषी योजना जागर या उपक्रमाचे आयोजन मौजे चिंचाळा तालुका बिलोली येथे दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी हे आयोजन करण्यात आले. सदर उपक्रमांतर्गत कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती, विविध पिकांच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, यांत्रिकीकरण, फळबाग कीड रोग व्यवस्थापन, फवारणी करताना घ्यावयाची काळजी, पीएम किसान इत्यादी योजनेचे अत्यंत माहिती उपस्थित शेतकरी यांना देण्यात आली. सदर कार्यक्रम मंडळ अधिकारी बिलोली श्री कुरुंद एम एस यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. त्यावेळी कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी श्री राम रोपे साहेब यांनी कृषी विभागाच्या योजनेची माहिती दिली व प्रमुख पाहुणे मार्गदर्शक म्हणून श्री टेंभुर्णीकर साहेब यांनी सोयाबीन, तूर व हळद पीक लागवड तंत्रज्ञान व पिकावरील रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती दिली. श्री कोकणे साहेब, श्री कोरनुळे साहेब, बालाजी कानगुलवार, सावळे पुष्पलवार मॅडम, पुतेपोड मॅडम, कांबळेवाड साहेब इत्यादी कर्मचारी उपस्थित होते. चिचाळा येथील सरपंच श्री गंगाधर डाकेवाड, श्री संजय पाटील, साईनाथ पांडगे, मारुती तोडावाड, राजाराम गुजरवाड, हनुमंत बिरकुरे यांनी उपक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तसेच कृषी सहाय्यक म्हणून ह्याच्यापुढे साहेब यांनी बडूर, हिंगणी, दर्यापूर, चिंचाळा येथे शेतकरी यांच्या बांधावर जाऊन पिकाचे नियोजन पाहत आहेत. तरी कृषी सहाय्यक हाजापुरे यांच्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये सहानुभूतीचं वातावरण दिसत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी.
बरोबर. आता पुन्हा येऊ आपण कीटकनाशकाकडे. तर कीटकनाशक आता काही जणांनी घेतलंय का? काय तुमचं प्लॅन काय? पहिली फवारणी कुठल्या कीटकनाशकाची करायची काय आहे का डोक्यात? क्लोरोच मारता ना वीस टक्क्याचं. कुठल्या कंपनीचं क्लोरो घेता?
बसा बसा.
हां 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 आता ऐका ना, क्लोरो म्हणला तुम्ही वीस टक्के, पण त्याच्यासोबत बोलताना काय बोलला तुम्ही? सायपर पाच टक्के. तर सायपर ग्लेझिन सेपरेट पाच टक्के कधीच येत नाही. ते तुम्हाला ऐकायचं, त्याच्या त्याच्याकडे जायचं आपल्याला. आपलं चाललंय काय आणि काय केलं पाहिजे याच्याबद्दल बोलायचं. तर तुम्ही ते पाच टक्के सायपर घेताना सायपर पाच टक्के आपल्याला बाजारात सेपरेट भेटतच नाही. आपण काय करतो, क्लोरो चाळीस टक्के प्लस पाच टक्के सायपर किंवा प्रोफेनोफॉस चाळीस टक्के प्लस पाच टक्के सायपर असं घेतो. ते ना ते घेण्याची वेळ आपली साधारणतः सप्टेंबरची, जेव्हा फुलं लागलेले असतात, शेंगा लागलेल्या असतात, तेव्हाच घेत चला. होतंय काय माहित आहे का, खर्च एवढा अफाट चाललाय. आता इथं मला माहित नाही तुम्ही साधारणतः किती फवारण्या घेता सोयाबीनच्या आयुष्यामध्ये सगळ्या? तीन ते चार आहे का ना, दोन फवारण्यामध्ये काम होते आणि बरेच शेतकरी असं करतही असतील. तर आता तुम्ही जे सायपर बोललात तर सायपर आपण राखून ठेवू कशासाठी? आता बऱ्याच जणांनी नागार्जुनाचं प्रोफेक्ट सुपर वापरत असाल तुम्ही, बरोबर? तर ते आहे ना आपण शेंगा लागायच्या अवस्थेमध्ये किंवा फुलांच्या अवस्थेमध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपर, म्हणजे आता आपण कुठल्या कंपनीचा प्रचार करत नाही, काही नाही, पण आहे काय चांगलं त्याच्याबद्दल सांगायचं. तर प्रोफेक्स सुपर नावाने जे भेटते ना, एकदम सुंदर ऑफि औषध आहे. आणि साधारणतः किती लिटरचा भाव काय सध्या? आठशे आहे का? कितीला आहे? सातशे, सहाशे का सातशे? साडेसहाशे का? आणि दुसरा सहाशेच्या आसपास आहे ना? ओके, ते चालतंय. आता सगळ्यात चांगला मोलिक्यूल सुरुवातीचा वीस टक्के क्लोरो घ्या तुम्ही, त्याच्याबद्दल काही नाही. पण कुणाला जर अजून थोडं मला कीडच नको आहे असं म्हणायचं असेल तर फिनॉल फॉस घ्या. फिनॉल फॉस कुठल्या कंपनीचं घेताय? सिंजेंटाचं काय नावाने येते बघा, फार सुंदर कीटकनाशक आहे. काय नावाने भेटते फिनॉल फॉस? क्युराक्रॉन. हां, तर हे बघा, क्युराक्रॉन एवढं भारी आहे ना की साडेचारशे ते पाचशे रुपये लिटरने आपल्याला क्युराक्रॉन भेटतं, बरोबर. आता इथपर्यंत आलो, अजून आपण कीटकनाशकाचे डिटेल चर्चा करू, पण इथून पुढे तुम्ही जेव्हा कुठलीही कीटकनाशक घेत असाल ना तर एक काम करा की एकोणीस एकोणीस एक घटक घेत जा. एक रुपये.